नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. माझ्याकडे आहे स्कॉर्पिओ माचो एसयूव्ही आणि ब्लॅक ब्युटी तुमच्या समोर आहे. खतरनाक गाडी दिसते. याच्यावर आहे ना एक लाख रुपयांचं PPF केलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ PPF बद्दल आहे. PPF का केलं पाहिजे, किती मायक्रॉनचा आहे, काय कॉस्ट येते, थोडे पॉझिटिव्ह निगेटिव्ह ओळखायचं कसं, क्वालिटी टेस्ट काय, त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर या ब्लॅक गाडीवर वाव, अशी मोमो लागते ना, सॉफ्ट सॉफ्ट, हो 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 यार, मतलब amazing paint protection film install केलेले आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. समोर जाण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण स्टेप तुम्ही आता पाहून घ्या की याच्यावर PPF कसं केलेलं आहे. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत हितेन साहेब आणि इलाइट कार स्टुडिओचे ओनर फाउंडर. तर आपण चार पाच क्वेश्चन यांना करणार आहोत PPF बद्दल. या ब्लॅक स्कॉर्पिओवर, ब्लॅक ब्युटीवर PPF केलंय. हितेन भाई, कोणतं PPF केलंय?
याच्यावरती आम्ही PPF Garware premium PPF, पाच वर्षाची वॉरंटी आहे, ती PPF केली आहे.
हम्म बरं, आणि कॉस्ट सांगा पहिल्यांदा, कॉस्टच मॅटर करते आम्हाला.
एक कोटी,
एक कोटी किती द्यायचे? खोके द्यायचे का पेट्या द्यायच्या? <laughs> किती द्यायचे, किती केलं?
वन लॅक वन लॅक एक हा.
वन लाख. एका लाखात हे PPF केलेलं आहे. अजून मला दोन चार क्वेश्चन्स आहेत.
PPF ची क्वालिटी कशी फाइंड आउट करायची चांगली?
म्हणजे टीपीयू आणि टीपी टीपीएच विचारता.
येस, T P F बेसिकली.
तुमच्या गाडीवरती आम्ही PPF केलं, तुम्हाला स्वतःला माहिती आहे कोणता PPF कसा करायचा.
बरोबर
ते एक फ्लेम फ्लेम टेस्ट आहे, मग नंतर वॉटर टेस्ट आहे आणि स्वॉल मार्कच्या हीट गन टाकून आपण सेल्फ टेस्टिंग आहे.
हम्म. बरोबर सेल्फ बरोबर. आणि मेजर बेनिफिट या PPF काय होतो? Major benefit?
Major benefit याच्यावरती काय माहिती आहे, आपण रोडवरती असतात बाईक आणि त्याच्यावरती हे स्क्रॅचेस वगैरे येतात पेंटवरती, त्याच्याने तुम्हाला प्रोटेक्शन भेटेल.
हा हा बरोबर.
आणि युव्ही रेज प्रोटेक्शन म्हणजे अ, तुमच्या गाडीचा पेंट आहे ते फेड होणार नाही.
हा हा बरोबर. आता मला एक सांगा, ही प्रोसेस करायला किती दिवस घेईल, काम करायला किती दिवस?
तीन दिवसाचं काम आहे, फोर्थ डे
डिलिव्हरी. बरं, अजून एक गोष्ट, अं, याच्यामध्ये ग्राफाईन, टेफ्लॉन
किंवा PPF.
PPF, बरेच लोक कन्फ्युजन असतात की त्यांना तुम्ही काय प्रिस्क्राईब करता? ग्राफाईन केलं पाहिजे, टेफ्लॉन केलं पाहिजे, सिरामिक केलं पाहिजे किंवा PPF केलं पाहिजे? एक्झॅक्टली तुमची रिक्वायरमेंट कशी फाइंड आउट करायची?
बघा, जर तुमची रनिंग गाडीची थर्टी किलोमीटर्स किंवा एटी किलोमीटर्स पेक्षा तर आणि डार्क कलरची गाडी असेल, अ, मग ब्लॅक कलर किंवा रेड, ब्लू, येल्लो, तर तुम्हाला PPF करायची गरज आहे.
ओके.
आणि जर तुमचं रनिंग बहु अ, कमी असेल आणि शेडेड शेडेड पार्किंग असेल तुमची, मग तुम्हाला आणि लाईट शेडेड कार असेल, विकेंड व्हेकल असेल तुमची, मग तुम्हाला PPF करायची गरज नाही. तुम्ही किंवा सिरॅमिक कोटिंग किंवा ग्राफिन कोटिंग करू शकता गाडीवरती.
ओके. अजून एक गोष्ट आहे की किती मायक्रॉनचं तुम्ही याच्यावर केलं?
Garware two hundred micron थिकनेसचे प्रोडक्ट आहे.
बरं, मग गरवारेची पाच वर्षाची वॉरंटी आहे, ती कुठेही करू शकतो का तुमच्या इथंच वॉरंटीमध्ये आम्हाला काम करायला यावं
हो हो नाही नाही कुठेही करू शकता तुम्ही.
लागेल?
आमच्या इथे केला मग तुम्हाला मस्तपैकी एक फिनिशिंग वगैरे भेटेल तुम्हाला आणि सर्व्हिस पण चांगली आहे आमची.
ओके, एक्झॅक्टली. अजून एक मोठा क्वेश्चन याच्यावर, बरेच लोक काय बोलतात, यार सुशील, मी आहे ना पूर्ण गाडी पन्नास हजार रुपयात रिपेंट करेन, मग मी एक लाखाचं PPF का करू? हा मोठा क्वेश्चन आहे हा.
हो.
का का याच्याबद्दल तुमचं काय टेक आहे याच्यावर?
नाही, तसं नसतं. पन्नास हजार मध्ये तुम्हाला पेंट करून भेटेल गाडी, पण त्याच्यात पेंटची क्वालिटी काय, कोणता कोणता पेंट वापरतोय तो, फॅक्टरी फॅक्टरी सारखा त्यांनी पेंट केलाय का पेंट बूथ मध्ये, भट्टीमध्ये, आणि कंपनीचा पेंटचा कंपनी कोणता आहे, त्याच्यावरती डिपेंड करतोय क- तुम्हाला किती पैसे पेंटमध्ये लागेल. कारण कारण अं, जर तुम्ही एक अं, एका कोणताही चांगला पेंटर पेंट बूथ सोबत गेला तर तुम्हाला नॉर्मल This size car, म्हणजे या साईजची गाडीवरती minimum one lakh sixty five thousand starting range आहे पेंटचं. नाहीतर लोकलमध्ये केला तर तुम्हाला पन्नास हजार मध्ये पण पेंट करून देणार ते लोक.
हा, आठशे अठराशे दोन हजार मध्ये पॅचेस पॅनल्स करून भेटतात. बट मित्रांनो, माझं पर्सनल सजेशन आहे, जी क्वालिटी फॅक्टरीची असते किंवा हाय क्वालिटी जे पेंट बूथ्स असतात ते तुम्हाला नाही भेटणार.
हा,
बाहेर नॉर्मल वेंडर असतात.
क्वालिटी कॉम्प्र हा क्वालिटी कॉम्प्रोमाइज करू करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता. तर
दुसरा जो रिझन आहे ते मला असं वाटतं की जे डेली सोलमार्क्स येतात, जे तुमच्या घरी जो माणूस असतो वॉश करणारा कोण, तो काय करतो, दुसऱ्याची गाडी असतात, कचरा जमा झालेला असतो त्या बटक्यामध्ये, तो घेतो आणि तो कचरा तुमची गाडी पुसतो. मग त्यांना मग होतं काय, हे जे आहेत ना त्याच्यावर लाईनिंग येतात, मार्किंग येतात, सोलमार्क्स येतात आणि ते हृदयाला खूप त्रासदायक असतात. जेव्हा तुम्ही एका गाडीवर प्रेम करता, अरे गाडी चाल, अरे यार इथे दुखतंय, हे असं होतंय, मग ते त्रासदायक असतं. That is the reason हे PPF आहे, सेल्फ हिलिंग आहे, युव्ही प्रोटेक्शन आहे, सो हायड्रोफोबिक आहे, म्हणजे जेव्हा पाणी पडलं तर दवबिंदूसारखं ते निघून जातं. हे काही मेजर बेनिफिट आहेत. नो डाऊट कॉस्टली आहे, मेजर निगेटिव्ह आहे, बट जर बजेट असेल ना तर one time it's a final तुमच्यासाठी, असं मला पर्सनली वाटतं.
हा, चांगलं इन्व्हेस्टमेंट आहे तुमचं.
बाकी हिते हितेन भाई, यायचं कुठं? माणसांना, आमच्या मित्रांना काम करायचं असेल तर यायचं कुठं, जरा ॲड्रेस सांगा.
कुठे इथे यायचं, मीरा रोडला आमच्या इथे एलिट कार स्टुडिओ मध्ये.
मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन हितेन भाईंचा, कॉन्टॅक्ट करा. तुमचे पन्नास क्वेश्चन असो विचारा आणि दहा ठिकाणी चौकशी करून या, नंतर यांच्याकडे या. मी तुम्हाला बिंदास सांगेन का कम्पेअर करा का ना करा, मी तुम्हाला नंतर समजेल. सगळं चेक करून यांच्याकडे या आणि then तुम्हाला एक्झॅक्टली प्रॉपर आन्सर भेटेल, मग तुम्ही करू शकता. एक छोटा व्हिडिओ होता, तुमचे काय क्वेश्चन राहिले असतील तरी कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद, जय महाराष्ट्र. धन्यवाद हितेन भाई.